Ahmednagar शहरातील काँग्रेसमध्ये उभी फूट पडलेली दिसून येत आहे. युवक काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष प्रवीण गीते आणि काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्यात चांगलाच वाद पेटलेला दिसून येत आहे. आज प्रवीण गीते यांनी किरण काळे यांच्या विरोधात पत्रकार परिषद घेऊन गंभीर स्वरूपाचे आरोप लावलेत. किरण काळे हा पूर्वाश्रमीचा राष्ट्रवादीचाच पदाधिकारी होता. त्याची राष्ट्रवादीतून हकालपट्टी झाल्यामुळे तो राग मनात धरून ठराविक व्यक्तींवरच टीका करण्याचं काम करत आहे. खरं तर राष्ट्रवादीतून किरण काळेची का हकालपट्टी झाली ही बाब सुद्धा समोर येणं गरजेचं आहे. किरण काळे याची स्वतःच्या सारोळा कासार या गावाकडील ग्रामपंचायत सदस्यही होण्याची लायकी नाही, तरी काँग्रेसच्या युवकांनी काळे याच्या नादी लागून आपल्या आयुष्याचे वाटोळे करू नये असं युवक काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष प्रवीण गीते यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्या विरुद्ध काँग्रेसचे युवक काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष प्रवीण गीते यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांच्यासोबत भिंगार युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष सागर चाबुकस्वार, सूरज गुंजाळ हे उपस्थित होते. पाहूया नेमकं ते पत्रकार परिषदेमध्ये काय म्हणालेत.
सर्वप्रथम मी नगरकरांना संक्रांतीच्या शुभेच्छा देतो. किरण काळे यांच्यावर आरोप करण्याचे कारण असे, किरण काळे यांच्या पार्श्वभूमी ही राष्ट्रवादीचे पदाधिकारी होते. यांची राष्ट्रवादीमध्ये हकलपट्टी का झाली हा प्रश्न नगरकरांच्या मनात अनेकदा येतो. तर मी ते तुम्हाला सांगतो की तारकपूर भागातील नामांकित सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी त्या मालकाला ब्लॅकमेलिंग करून खंडणी मागण्याचा प्रकार किरण काळे करत होते. सदर बाब त्या व्यक्तींनी सुप्रियाताई सुळे यांना भेटून सांगितली. ही बाब पुराव्यानिशी सांगितल्यामुळे सुप्रियाताई यांना ही बाब पटली. त्यानंतर सुप्रियाताई यांनी किरण काळे याला गाडीतून उतरून देऊन पक्षातून याची हकलपट्टी केली. त्याचप्रमाणे काही दिवसापूर्वी नगर शहरात मुख्याध्यापक हेरंब कुलकर्णी सर यांच्यावर एक प्राणघातक हल्ला झाला होता. त्यावेळी सर्वच पक्षातील पदाधिकाऱ्यांनी नगर शहरातील अवैध धंदे बंद करण्यासाठी ठाम भूमिका घेतली होती. त्यावेळी किरण काळे यांनी ते दंड थोपटले होते की मी नगर शहरातील सर्व अवैध धंदे बंद करील. परंतु त्याच काळात किरण काळे यांनी एका मटका अड्ड्यावर स्टिंग ऑपरेशन देखील करून दाखवले व सांगितले की मी आता नगर शहरातील सर्व अवैध धंदे बंद करील. परंतु काही काळानंतर किरण काळे थंड झाले का यामागून किरण काळेंनी त्यांच्याकडून काही पाकिटं घेऊन आपले शॉक पुरवण्याचं काम तर नाही केलं, हा देखील प्रश्न नगरकरांच्या मनात आहे. त्याचप्रमाणे किरण काळे यांनी नगर शहरातील नामवंत व्यापारी असतील, उद्योजक असतील, या व्यक्तींना सुद्धा विविध प्रकारे ब्लॅकमेलिंग करून पैसे मागण्याचा प्रकार देखील आहे. याबाबत सर्व पुरावे माझ्याकडे आहेत. योग्य वेळ आल्यानंतर मी सर्व पुरावे जनतेच्या समोर आणेल.
त्याचप्रमाणे जे किरण काळे सांगतात, ज्या किरण काळेंचं स्वतःच्या ग्रामपंचायतमध्ये सदस्य होण्याची सुद्धा लायकी नाही, ज्या किरण काळेंनी 2019ला वंचित बहुजन आघाडीकडून आमदारकीची निवडणूक लढवली, त्या किरण काळेंचं त्या निवडणुकीत डिपॉझिट सुद्धा जप्त झाले. त्याप्रमाणेच आज किरण काळे काँग्रेस पक्षात आल्यापासून जे काही आजी माजी नगरसेवक होते ते आल्यापासून ते सुद्धा काँग्रेस पक्षापासून बाहेर चाललेत. 4 नगरसेवक होते, आज पाहायला गेले तर किरण काळेसोबत एक सुद्धा नगरसेवक दिसत नाही. सांगण्याचा पर्याय असा का किरण काळेच्या त्रासालाच कंटाळून हे नगरसेवक बाहेर गेल्याचे कळते. त्याचप्रमाणे काही दिवसापूर्वी शासकीय विश्रामगृह येथे युवक काँग्रेसची बैठक माननीय प्रदेशाध्यक्ष कुणालदादा राऊत यांच्या उपस्थितीत पार पडत होती. त्या ठिकाणी किरण काळे आले व त्यांनी सांगितले की मला जर सांगितलं असतं तर मी मोठ्या प्रमाणात लोकांना जमवून सभा घेतली असती. त्यावेळी संतप्त युवक कार्यकर्त्यांनी किरण काळेला चले जाओ अशा घोषणा करत त्या ठिकाणावरून हाकलून लावण्याचं काम देखील केलं. कारण युवकांना काम करण्यासाठी किरण काळे वारंवार अडवतात, केवळ स्वतःचा अजेंडा व मी सांगेल त्याचप्रमाणे वागण्यासाठी करतात. त्यामध्ये काँग्रेस कार्यकर्ते त्यांच्याकडून त्रस्त झालेले आहेत. त्याचप्रमाणे किरण काळे गेल्या काही दिवसात नगर शहरात काही चिथावणीखोर वक्तव्य देत आहेत, जेणेकरून काही तरुण माझ्या अंगावर येतील, मला मारहाण करतील, जेणेकरून काही शहराचं वातावरण दृश्य खराब होईल. मी सर्व युवक बांधवांना या ठिकाणी विनंती करेल का तुम्ही किरण काळेच्या अंगावर जाऊ नका, कारण त्याची ती लायकी नाही. त्यामुळे तुम्ही शांत पद्धतीने राहा, त्याला जे करायचे ते करून द्या, परंतु आपल्याला शहराचे वातावरण शांत ठेवायचे आहे व आपल्याला शहराला विकासाच्या दिशेने न्यायचे आहे. त्यामुळे अशा व्यक्तींच्या नादी लागू नका.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.